श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. एका दिव्यांग जोडप्याची बॅग चुकीनं दुसऱ्यानं रेल्वेतून घेऊन गेल्यानं दिव्यांग जोडपं हतबल झालं होतं. त्यांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या होत्या. अशा परिस्थितीत आरपीएफ कर्मचारी रंजन तेलंग यांनी सदर व्यक्तीचा शोध घेऊन बॅग परत मिळवून द्यायला मदत केल्यानं दिव्यांग जोडप्यांच्या अश्रूला आनंदात बदललंय. शेगाव रेल्वे स्थानकावर चार एप्रिलला एक दिव्यांग जोडपं आलं होतं. त्यांच्या जवळच बसलेल्या एका दुसऱ्या दिव्यांग व्यक्तीनं त्यांची बॅग चुकीनं आपल्यासोबत घेऊन गेला. त्यात आयुष्यभराचं महत्त्वपूर्ण कागदपत्रे, तीन मोबाईल आणि एक हजार रुपये रोख गेल्यानं ते दोघेही रडत असताना तेलंग यांच्या नजरेत पडले. तेलंग यांनी विचारपूस केली असता वरील हकीकत त्यांना माहिती पडली. तेलंग यांनी लगेच सीसीटीव्हीच्या माध्यमातून बॅग नेणारा हेरला आणि तो ज्या ट्रेनमध्ये बसला ती ट्रेन बडनेरा येथील सहाय्यक उपनिरीक्षक पवार यांना माहिती देऊन त्यांच्याजवळून बॅग ताब्यात घेतली आणि लगेच शेगावला परत पाठवली. रंजन तेलंग यांनी बॅग मिळाल्याचं सांगताच दोघेही आनंदानं भारावून गेले आणि वरील सर्व मुद्देमालासह तेलंग यांनी कायदेशीर कारवाई करत त्यांना परत केले.
काय गेलं होतं तुझं?
माझे माझे अपंगाचं ब्लाइंडनेस गेलं होतं आणि मार्कशीट, शाळेच्या T C, Aadhaar card, मोबाईल तीन होते, पैसे पण होते, म्हणजे हजार दीड हजार रुपये होते, पण त्यातले सापडले अकराशे बाराशे रुपये.
हां. mobile किती होते? पैसे किती होते? हां हां.
आणि आम्हाला म्हणजे साहेबांनी, आम्ही साहेबापर्यंत कंप्लेंट केली, त्यांनी म्हणजे कंप्लेंट केल्याबरोबरच त्यांनी म्हणजे तिथं प्रोसिजर चालू केली आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पूर्व आठ दिवस थांबा, तुमची बॅग मी तुमच्या हातामध्ये आणून देईन.
हां.
पण आमचे तेलंग तेलंग साहेब पण
कोण साहेब होते? कशाचे ते, काय काम करतात?
इथं रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये काम करताय आणि कालच त्यांनी म्हणजे संध्याकाळपर्यंत आमची म्हणजे काल बॅग गेली आणि आज आमचे पैशा सगट आमचे डॉक्युमेंट्स एक ना एक ओरिजिनल डॉक्युमेंट सगट आमच्या हातामध्ये त्यांनी आम्हाला बॅग आणून दिली.
अच्छा.
तुझं नाव काय?
माझं नाव मारुती अरुण दोडके.
तुझं काय नाव बाई?
माझं मीरा विठ्ठल चव्हाण.
अच्छा, तुम्ही दोघं पती पत्नी आहे?
हो,
हो.
ओके, ठीक.
राहतात कुठे? राहतात कुठे? राहतात म्हणजे
कुठं राहतात कुठं?
आम्ही आमचं म्हणजे मुक्काम जवळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, पोस्ट आरेगाव.
अच्छा, इकडं कसे काय आले होते?
इकडे कसे काय आले होते?
इकडे सर आम्हाला म्हणजे घर वगैरे म्हणजे असं हे नाही आहे म्हणून आम्ही स्टेशनवर राहतो. पण खरंच आम्हाला म्हणजे शेगावसारखे आरपीएफ मी कुठंच बघितले नाही की एवढं म्हणजे तातडीनं
अच्छा.
कुठं बसले तुम्ही?
आमच्यासारख्याची हं इथं म्हणजे ते आपल्या हे नाही का तिकीट काउंटर
कुठे थांबले होते? कुठून बॅग गेली तुमची?
अच्छा.
तिथून, हां तिथून गेली होती.
हां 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 तिकीट काउंटरमधून.
City news Buldhana.